Rashik education society Panvel व दिवंगत हौसाबाई आठवले UPSC MPSC स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शाहू महाराज जयंती आणि विद्यार्थी मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर हे उपस्थित होते. विशेष अतिथी म्हणून भाऊसाहेब ढोले, सहाय्यक पोलीस आयुक्त, नवी मुंबई यांनीही कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड सर यांनी केले होते. त्यांच्या पुढाकाराने आयोजित या मार्गदर्शन शिबिरात UPSC MPSC परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाच्या रणनीती, यशस्वी होण्यासाठी आवश्यक कौशल्य आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाला RPIचे कोकण प्रदेश, रायगड जिल्हा व पनवेल तालुका स्तरावरील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आता बोललेलोच आहे की माझी आई जी आहे हौसाई, तिच्या नावाने मोहन गायकवाड यांनी एक संस्था सुरू केलेली आहे. त्या संस्थेच्या त्या NGOच्या वतीनं आणि त्यांची प्रशिक जी शिक्षण संस्था आहे त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी छत्रपती शाहू राजांची जयंती ठेवलेली होती आणि त्या निमित्ताने या ठिकाणी मुलांना डायरी आणि पेन वाटण्याचाही कार्यक्रम होता. त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शनासाठी काही वक्ते आले होते आणि आज या रोटरी क्लबच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होत आहे. त्या निमित्तानं आज मी आलो.
आज या ठिकाणी टाउन हॉल जो रोटरी क्लब या ठिकाणी त्यांचा आहे आणि या ठिकाणी समाज कल्याण मंत्री, केंद्रीय समाज कल्याण मंत्री माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली होती. त्याचं निमित्त होतं की आम्ही प्रशिक्षण सोसायटीची देवीच्या आपल्या रायगड पब्लिक स्कूलची शाळा आहे, त्या शाळेच्या अंतर्गत दिवंगत हौसाबाई आठवले UPSC MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही चालवतो. तर त्या स्पर्धा केंद्राचा आज एक कार्यक्रम म्हणून, एक मार्गदर्शन शिबिर म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि या शिबिराला माननीय केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी भेट दिली होती. साहेबांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला आणि विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त परिमंडल 2चे भाऊसाहेब टोले हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.